नमस्कार मित्रांनो, नक्षलवाद्यांच्या महाराष्ट्र, मध्य प्रदेश आणि छत्तीसगडच्या स्पेशल झोनल कमिटी त्यांच्या प्रवक्त्यांनी अनंत म्हणून पत्र लिहिलेलं आहे तीन मुख्यमंत्र्यांना. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, याच्याशिवाय मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव आणि छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साई यांना की पंधरा फेब्रुवारीपर्यंत आम्हाला वेळ द्या. अमित शहांनी एकतीस मार्च दोन हजार सव्वीसपर्यंत देशातून नक्षलवादाचा खात्मा करण्याचा विडा उचललेला आहे, प्रतिज्ञा केलेली आहे, मुदत दिलेली आहे. त्याला यश मिळालेलं सगळ्यांना दिसत आहे. जेव्हा भाजपाचं सरकार केंद्रात आलं तेव्हा जवळपास देशातल्या एक तृतीयांश म्हणजे जवळपास दोनशे जिल्ह्यांमध्ये सक्रिय नक्षलवाद होता. एक तृतीयांश संपूर्ण रेड कॉरिडॉर, नेपाळ, बिहार, झारखंड, बंगाल, ओडिशा, छत्तीसगड, मध्य प्रदेश, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश, तेलंगणाचा काही भाग, हा सगळा भाग तिथे अनेक जिल्ह्यांमध्ये नक्षलवादाचा खूप मोठा दबदबा होता. अनेक जिल्ह्यांमध्ये प्रशासनाचं काही चालत नव्हतं. तेथपासून ते आजच्या घडीला नक्षलवाद केवळ अठरा जिल्ह्यांमध्ये आणि तसं बघायला गेलं तर जेमतेम तीन का चार जिल्ह्यांमध्ये अजूनही त्यांनी फणा काढलेला आहे. बाकीच्या सगळीकडे, बाकीच्या जे काही उर्वरित अठरातले पंधरा जिल्हे आहेत तिथेही त्याचा प्रभाव खूप मोठ्या प्रमाणावर कमी झालेला आहे. खूप मोठ्या संख्येने नक्षलवादी आणि वरिष्ठ नक्षलवादी, त्यांच्या काडरमधले नेते शरण येत आहेत. जे शरण येत नाहीत त्यांना गोळ्या घालून संपवलं जात आहे. नक्षलवाद्यांच्या हल्ल्यांची संख्या मोठ्या प्रमाणावर कमी झालेली आहे आणि या पार्श्वभूमीवर आम्हाला मुदत द्या. कशासाठी तर म्हणे नक्षलवादी हे लोकशाही मानणारे लोक आहेत. वा, म्हणजे मला वाचूनच हसायला आलं. आणि आपल्याकडची पुरोगामी वर्तमानपत्र त्यासाठी आग्रह धरत आहेत की आम्हाला आमच्या काडरना त्यांच्याशी सल्लामसलत करून त्यांच्या मनाप्रमाणे निर्णय घ्यायचा आहे आणि हे करायला आम्हाला वेळ पाहिजे, म्हणून आम्हाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत वेळ द्या. वेळ द्या म्हणजे काय, तर जी कारवाई तुम्ही करतायत महाराष्ट्रामध्ये, छत्तीसगडमध्ये, मध्य प्रदेशमध्ये, ती कारवाई थांबवा, म्हणजे आम्हाला आमच्या काडरशी चर्चा, सल्लामसलत करता येईल आणि आम्ही त्यांना पटवून देऊ शकू की हा युद्धाचा मार्ग, संघर्ष, सशस्त्र संघर्षाचा मार्ग काही योग्य मार्ग नाही आहे. आणि मग आम्ही शस्त्रविराम म्हणजे शस्त्र काही काळ खाली ठेवू शकतो. हे खूप टेंटेटिव्ह आहे.
त्याला टेम्पटिंग बनवण्याचा, म्हणजे टेंटिव्हची टेंटेटिव्ह जी गोष्ट आहे त्याला टेम्पटिंग बनवण्याचा प्रयत्न माध्यमातले नक्षलवादी, विचारवंत, सामाजिक कार्यकर्ते, पर्यावरणवादी वगैरे असे सगळेजण करतील. पुढच्या काही आठवड्यात आघाडीच्या इंग्रजी वर्तमानपत्रात, त्याच्यातल्या एका वर्तमानपत्राच्या कार्यक्रमाला पंतप्रधान नरेंद्र मोदी गेले होते, त्यांच्यामध्ये लेखांचा खच पाडला जाईल की माणूस चांगला किंवा वाईट नसतो, परिस्थिती माणसाला वाईट बनवते, परिस्थितीने लोकांना नक्षलवादी बनवलं. या सगळ्या मागास जिल्ह्यांमध्ये कुठेतरी सरकारी यंत्रणांची निष्क्रियता, विकास लोकांपर्यंत पोचण्यात आलेलं अपयश म्हणून तिकडचे लोक नक्षलवादाकडे वळले, हा सगळा ड्रामा आहे. याच्यावर मुळीच विश्वास ठेवता कामा नये. नक्षलवादी जे शरण येत आहेत त्यांचं स्वागत आहे. अर्थात त्यांच्या शरण येण्याबद्दलही शंका उपस्थित केल्या जात आहेत की खरोखरच ते शरण येत आहेत का, त्यांचाही अलतकिया सुरू आहे, म्हणजे शरण येण्याचं नाटक करून परिस्थिती योग्य झाली की पुन्हा एकदा आक्रमण करायचं किंवा मग जंगलातला नक्षलवाद शहरात आणायचा, कल्पना नाहीये. पण जे शरण येतील त्यांना पुनर्वसनासाठी मदत करणं हे सरकारचं कर्तव्य आहे. पण त्यांच्या अटीशर्ती अजिबात मानता कामा नये. त्यांनी गाजर दाखवण्याचा प्रयत्न केला आहे की ते दोन डिसेंबरपासून एक त्यांचा एक आठवडा असतो की ज्याच्यात ते नक्षलवादाचं काहीतरी त्यांची ॲनिव्हर्सरी म्हणजे काय म्हणतात नक्षल प्रेरणा दिन आठवडा असतो, ते ते साजरा करतात. ते यावेळेला ते साजरा करणार नाहीत. म्हणजे काय तर हे त्यांच्याकडनं तुम्ही संघर्ष थांबवा, आम्हीही दरवेळचा आमचा नक्षल उत्सव जो काय असतो तो साजरा करणार नाही. पण याच्यावर बिलकुल विश्वास ठेवता कामा नये. या नक्षलवाद्यांनी ज्या निघृणपणे लोकांना मारलेलं आहे, ज्या निघृणपणे त्यांनी पोलीस दलातल्या कमांडोंना, विशेष अधिकाऱ्यांना, साध्या पोलिसांना, म्हणजे हे राज्य पोलीस असतील, केंद्राचे पोलीस किंवा सशस्त्र दल असतील, गावकरी असतील, यांच्यावर जे अत्याचार केलेले आहेत आणि कशासाठी तर क्रांतीच्यांसाठी, हे सगळे विसरता कामा नयेत, हे अपराध पोटात घेता कामा नयेत. हे बरोबर आहे की सगळ्या लढाया की तुम्ही शत्रूला पूर्णपणे परास्त करून जिंकू शकत नाही. शत्रूला पराभूत करता करता ज्याचं कोणाचं मन बदललं असेल किंवा बदलल्याचं नाटक करत असेल त्याला एक संधी देणं आणि त्याच्यावर लक्ष ठेवणं, या गोष्टी करणं परिस्थितीला धरून आहे. पण भोळेपणाने विश्वास, जसा विश्वास अटल बिहारी वाजपेयी सरकारच्या काळात पाकिस्तानवर टाकला गेला आणि वेळोवेळी पाकिस्तानने आपल्याला दंश केला, नरेंद्र मोदींच्या काळात सुरुवातीला पाकिस्तानला संधी देण्यात आली, पाकिस्तानवर विश्वास टाकला, पण जेव्हा पाकिस्तानने चावा घ्यायला सुरुवात केली तेव्हा पाकिस्तानला फटकावून काढायला आपण मागे पुढे बघितलं नाही. नक्षलवाद्यांची ही तीच गोष्ट आहे, ज्यांना शरण यायचंय त्यांनी कारवाई दरम्यान शरण यावं. एकतीस मार्चच्या आत जर देशातनं नक्षलवाद संपवायचा असेल तर तो संपवला जाऊ शकतो. याच्यामध्ये काही मतप्रवाह असेल की द्या त्यांना संधी, सहा महिने वर्षभर जर ते त्यांनी शस्त्र खाली ठेवलं तर या काळात या सगळ्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावर विकासाची कामं करता येतील. एकदा तिथे रस्ते बांधले गेले, रेल्वे बांधले गेली, मोठे उद्योग आले, म्हणजे आतापर्यंत तिथे सगळे जंगल उद्योग असायचे, त्यांच्याकडनं पैसे गोळा करणं, कंत्राटदारांकडनं, म्हणजे रस्ता कंत्राटदारांकडनं, विडी कामगारां विडी कंत्राटदारांकडनं, तेंदूपत्ता कंत्राटदार, जंगल जे झाडं कापतात त्यांच्याकडनं पैसे वसुली करणं सोपं होतं. पण जेव्हा तिथे मोठे स्टील प्लांट किंवा इतर कारखाने येतील तेव्हा, रस्ते येतील तेव्हा सामान्य लोक नक्षलवादाकडे जाण्यापासून आपोआप परावृत्त होतील असं मानणारा एक वर्ग आहे. पण इथे लक्षात घेतलं पाहिजे, जे बलिदान आपल्या सशस्त्र दलांनी केलंय ते कधीही विसरता कामा नये. हा सगळा एक डाव असू शकतो आणि आपल्या मनात असा कोणताही डाव नाही, आपण प्रामाणिकपणे हे प्रयत्न करतोय हे सिद्ध करण्याची, हे सांगण्याची जबाबदारी सर्वस्वी नक्षलवाद्यांची आहे. हे पत्र लिहिताना त्यांनी जाणीवपूर्वक तीन राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे. त्यांना जर बोलायचं असेल तर त्यांनी गृहमंत्री अमित शाह यांच्याशी किंवा केंद्र सरकारशी बोलावं, वाटाघाटी कराव्यात. राज्य सरकारकडनं शरण आलेल्या नक्षलवाद्यांना कौशल्य प्रशिक्षण देणं, त्यांना रोजगाराची संधी उपलब्ध करून देणं, त्याला कदाचित जमिनीचा तुकडा, मानवतेच्या दृष्टीतनं अशा गोष्टी करणं हे आवश्यक आहे. पण असं करताना त्यांच्यावर कायम नजर राहायला पाहिजे. ती जर नजर चुकली तर हे लोक पुन्हा एकदा शहरी भागात येऊन नक्षलवादाला पाठिंबा देऊ शकतात. माध्यमातले शहरी नक्षलवादी काही कमी नाही आहेत. वरकरणी पत्रकार असल्याचं, विचारवंत असल्याचं, सामाजिक कार्यकर्ते असलेलं, शिक्षण तज्ज्ञ, पर्यावरण तज्ज्ञ तुम्ही म्हणाल ते दाखवणारे लोक मनातल्या मनात नक्षलवादाला पाठिंबा देत असतात, त्यांना त्यांची बाजू घेत असतात, त्यांना कव्हर देण्याचं काम करतात, त्यांचं उदात्तीकरण करण्याचं काम करतात, त्याला कुठेतरी न्याय अन्यायाच्या लढाईशी जोडण्याचं काम करतात. त्यांच्या जोडीला हे लोक आले तर ही परिस्थिती आत्तापर्यंत जंगलात होती ती शहरात येईल. भारतात ज्या प्रकारे विकासाचा वेग आहे आणि त्याच्यातनं जी एक विषमता येणं स्वाभाविक आहे, जिथे कुठे विकास असतो तिथे विषमता येतेच. कारण कोणतरी आधी सगळेजण पाच किलोमीटर वेगाने धावत असतात, त्याच्यातले कोणतरी चाळीस किलोमीटरने धावतं, कोणतरी वीस किलोमीटरने धावतं, कोणतरी पाच किलोमीटरने धावतं. पण असं जर होत असताना त्या पाच किलोमीटर धावणाऱ्यांना भडकावून त्यांना हातात शस्त्र घ्यायला लावणं, त्याला व्यवस्थेविरोधात उभं करणं आणि या सगळ्याला परदेशातनंही पैसा मिळतो, पाठबळ मिळतं, त्यांना त्यांना सर्वस्वी मदत केली जाते. असं असताना सरकारने अतिशय सावध भूमिका घेण्याची गरज आहे. नक्षलवाद्यांनी शांततेसाठी पांढरा झेंडा दाखवला असला तरी त्याची कसोटी ही त्यांचा इरादा बघून करायला हवी. नुसत्या चांगुलपणाने सद्गुण विकृती दाखवून त्यांच्यावर विश्वास ठेवू नये. उलट कारवाई आणखीन कडक करावी आणि त्यांच्यावर पंधरा तारखेच्या आत, कदाचित एकतीस डिसेंबरच्या आतच शस्त्र खाली ठेवण्यासाठी दबाव आणावा, हेच माझं स्पष्ट मत आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.